मॉर्निंग, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर बघा अर्णव चाललाय शाळेला. आता आम्ही इथं बसची वाट बघत बसलोय. आमचं घर बघा त्या तिकडं आहे आणि अर्णवची बस इथे इथं.
झोपडी.
मग अर्णव तयार होऊन इथे येऊन थांबतो साडेआठ वाजता. मग आता बस येईल, बसची वाट बघत बसलोय आम्ही. अर्णवच्या शाळेत आता स्पोर्ट्स डे सुरू आहे इथं. काल त्यांचं आउटडोअर गेम झालं का इंडोर गेम झालं?
इंडोर.
इंडोर गेम्स झालं. त्याच्यामध्ये काय होतं अर्णव?
हा, स्पीच आणि
स्पीच दिलं होतं, एक स्पीच दिलं होतं. ते स्पीच पाठ करायचं आणि लिहायचं. आणि आज आहे तर टू टू फिफ्टीन टेबल्स आहेत, म्हणायचं आणि लिहायचं. आणि एक ड्रॉइंग आहे, ड्रॉइंग दिले त्यांना, ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे.
ड्रॉइंग कॉम्पिटिशन.
तर आज ही गेम आहे त्याच्या शाळेत.
हे बारारी.
अर्णव आता नाश्ता करून चाललाय, टिफिन बॅग घेऊन चाललाय. अर्णव टिफिन बॅग कुठं आहे? तो का तिकडे त्याची बॅग, टिफिन बॅग तिकडे ठेवले त्यानं.
राहते बस.
बघा पावट्याला फुलं कशी लागलीत आता, चांगलं दिसतंय ना पावटा. सकाळ सकाळी पावसाचं वातावरण आहे, बघूया पडतोय का नाही म्हणून. हे बघा हे पोरं चाललेत शाळेला. इथली गावातली पोरं असतात ना, हे जवळजवळची पोरं, ती जातात शाळेला अशी चालत. अर्णव आमच्यापासून पंधरा किलोमीटर तिकडे लांब आहे, दिघंची म्हणून, तिकडे जातो शाळेला. काय मग अर्णव, हं?
हा ना, का ना.
बोल की काहीतरी.
हम्म.
कसं आहे बघा गावाकडचं वातावरण.
राहू दे.
माझं मालक गेले तर वर काल कांदा खुरपायला बाया होत्या ना, कांद्याला पाणी द्यायला गेल्या तर खत घातलं खत घातलं होतं काल भांगलून झाल्यानंतर, खुरपून झाल्यानंतर.
मागल्याला
मग आज त्याला पाणी सोडायला गेले तर काल दिवसभर तर काही लाईट नव्हतीच. लाईटीचा काय प्रॉब्लेम होता कोणास ठाऊक, काल दिवसभर लाईट नव्हतीच. मग आता आज पण बाया आहे त्या कामाला. अर्णवला शाळेत सोडून जाणार मी, अर्णवला शाळेत सोडणार, नंतर बायांकडे जाणार.
ते
काल किती दोन होत्या, परवा दिवशी तीन होत्या. सगळ्या बाया उसाचा पाला काढायला जाते त्या, बायाच भेटेना झाल्या त्या. आज आहेत त्या चार पाच बाया आहेत त्या, तेवढ्या चार पाच बाया घेतल्या का नाही मग आज आज एक दिवस आणि उद्याच्याला होतोय मग कांदा खुरपून होतोया.
हे काल गेले.
जायचं थोड्या वेळानं, स्वयंपाक वगैरे करून आली आहे मी.
हे बसायली.
अर्णवचा बस ड्रायव्हर गेलाय आता इथनं, पण अजून काय आला नाही.
बस कुठं लावतो सांग?
हां, त्या तिकडं पाठीमागं आमच्या घरापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती बस ठेवून जातो.
डुकरी असते ते शाळेत.
शाळेतनं पोरं आली का नाही संध्याकाळी पाच वाजता, इथंच बस ठेवून जातोय, डुकरे वस्तीच्या शाळेवरती सोडून जातोय.
डुकरी असते ते शाळेत
मग मग ड्रायव्हर जातोय परत माघारी दिघंचीला, परत सकाळचा दिघंचीवरनं येतोय आणि परत मग पोरांना सकाळचं घेऊन जातोय.
आणि बस तिथे लाव.
आता गेला इथनं, आला नाही अजून, येईल की. अरे नो बॅग घेऊन ये जा बाळा ती.
नंतर यायला.
हां, घेऊन ये बॅग.
मम्मी, आज मोठी बस आली नाही ना, सांग बरं.
हां बरं बरं, ड्रायव्हर अंकलला सांगू. ही झाडं कशाची आहेत माहिती आहे का तुम्हाला? ही पाठीमागची झाडं कशाची आहेत सांगा बरं बघू. हो का, ही कशाची झाडं आहे ती?
अं,
अरे नऊ कशाची झाडं आहे ती पाठीमागची, तुला माहिती आहे का?
नाही.
नाही? कुणाला माहीत असलं तर कमेंट करून सांगा.
सुकलेले बी आहे.
बघा बरं, ही नीट बघा आणि सांगा. मी नवीन नवीनच यूट्यूब चॅनल काढला आहे, मला काय ह्याच्यामध्ये अजून जास्ती माहीत नाही, तरी पण मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा,
अकाउंटचं नाव सांग. तुझ्या अकाउंटचं नाव सांग.
माझ्या व्हिडिओजला लाईक करत जावा. मी तुम्हाला हळूहळू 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 का नाही तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ दाखवत जाईन.
अकाउंटचं नाव सांग. अकाउंटचं नाव सांग.
माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे गावाकडची लाईफ. अर्णव, काय आहे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव?
गावाकडची लाईफ.
हां, गावाकडची लाईफ. तर दाखवेन मी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ दाखवेन. ही तर सुरुवात आहे.
Welcome to back to our channel.
Yes. ते पाठीमागं तुम्हाला एक मंदिर दिसते बघा, ते आमचं ग्रामदैवत आहे, म्हस्कोबाचं मंदिर.
Mhaskoba
तरी ऑक्टोबरमध्ये बघा तिथं यात्रा असते, मोठी जत्रा भरती.
जत्रा.
प्रत्येकाच्या घरी म्हणजे ज्यांचे कोणाची काही नवसं असतील त्यांनी बोकडं ही कापतात त्या देवाला, म्हस्कोबा म्हणून आहे.
बोकाड.
तर बघा इथनं तुम्हाला दाखवते, झूम करून दाखवते बघा.
तिकडे जाऊन कापायचं असतं.
दिसते तुम्हाला? आमच्या घरापासून जवळच आहे.
वरती एक झेंडा आहे,
हो का, दिसते बघा पाठीमागं. ऑक्टोबरमध्ये असते मोठी जत्रा असते, दिवाळीच्या अगोदर पंधरा दिवस असते बघा.
मोठा झेंडा आहे.
आणि पाठीमागं तुम्हाला माहिती आहे का, ते डोंगर दिसते बघा, डोंगर. त्या डोंगरावरती पण का नाही एक छोटंसं मंदिर आहे. पण बघा त्या डोंगरावरती झाड आहे ना, कधीच ते उन्हाळ्यातले पण झाड सुकत नाही कधीच. बाकीची झाडं सगळं, ही पाठीमागची झाडं आहेत ना, ही सुद्धा सुकते ती. ह्याला पावसाळ्यात पाणी भरपूर असतं, उन्हाळ्यात पाणी घालून पण ती झाडं सुकते ती. पण ती झाड बघा, ती डोंगरावर दिसते का नाही, ती झाड कधीच सुकत नाही, कधीच म्हणजे कधीच सुकत नाही ते झाड. कसं काय काय माहीत, देवाची कृपा.
काल हे पावटा भिजवला या माझ्या मालकाने. थ्री फ्यूजची लाईट होती, पण थ्री फ्यूजची लाईट काही दिवसभर टिकलीच नाही, म्हणून सिंगल फ्यूजच्या लाईटमध्ये भिजवलं आहे. आता बघा, दिसते ते तुम्हाला फुलं लागलेली, कुठं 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 फुलं लागली ती. अजून तरी पण एक चांगलं दहा पंधरा दिवसांनी चांगलं फुल, सगळी फुलं लागतेली सगळ्या पावट्याला. हिथनं आहे बघा तिथपर्यंत खालीपर्यंत अर्धा पाऊण एकर आहे पावटा.
आणि ते दाखव.
हे पाठीमागचा ऊस आहे आमचा, पण काय ते वाढला नाही, पाणी कमी पडलं त्याच्यामुळे वाढलाच नाही.
आणि हे पण.
हम्म, आणि ही पण
आणि खाली तुरे, खालच्या साईडला तुरे.
हम्म, तिकडच्या साईडला तुरी आहे त्या. अर्णवचा काय बस अंकल येणं झालंय. अर्णव मला जायांचं तर बायांबरोबर, पण काय बसवाला येणार का?
द्या त्या धनश्रीला बोलू.
आले का धनश्री?
खायला आली की.
त्या तिथं पण दोघं जण पोरं थांबते ती बसची वाट बघत. बघा धनश्री, इकडे या, इकडं इथे या.
हा,
ती पण बसनं जाते ती पोरं. या इकडं साई, या.
पळत पळत ये.
पळत या, पळत या, पळा पळा लवकर. आमच्या शेजारचीच पोरं आहे ती, ती पण इंग्लिश मिडियमला जाते ती दिगंचीला.
सांगी पळत ये.
ती तिथं थांबते ती, आणि मग मी अर्णवला घेऊन इथं थांबते. हा हाय हाय, मी सांगते ड्रायव्हर काकाला, या लवकर. येऊ द्या, येऊ द्या, हाय मी इथं. धनश्रीची आजी म्हणत्या तिकडं कशाला चालली? आली धनश्री, थांबा जरा. माझ्या एका मोठ्या मुलाचा का ना उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. थांबा जरा, हे हे खाली थांबा.
कामाच्या ह्याच्यातनं गेलोच नाही घरच्या कामामुळे.
अय होय व, उत उत्पन्नाचा दाखला एक काढायचा आहे.
आधार रेसलिंग. हा,
आधार रेसलिंग का?
नाही गेलो नाही काल.
बर, ह्याला पर्याय काय मग आता? तुम्ही हप्ता बंद झाला म्हणला, गेला नाही का?
हो, काम तिकडे कमी असले का नाही जात, येणं जाणं बी निघत नाही तिकडून.
ए आली बस.
हा, कामात असले का जातो.
अर्णवची बस आली.
ते नाही झालाय विषय, झालाय ते
हे राहू दे,
या या, पळा पळा.
फोन झालाय तसा, पण ते मोजणीला जाते त्यामुळे जागेवर गावात.
हे राहू दे.